SANGLI ते आष्टा या मार्गावर हॉटेल यश समोर दोन भरधाव दुचाकींची समोरासमोर धडक झाली आहे आणि या अपघातात दोनही मोटारसायकलवरील तिघेजण गंभीर जखमी झालेले आहेत. सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक 9 मे रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास झाला आहे. या प्रकरणी police head constable Machhindranath Nilkanth Thomke यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी दोनही दुचाकीचे चालक अरबाज हजरत फकीर वय वर्ष 24 राहणार आष्टा आणि सुरेश धोंडीबा वाघमारे वय वर्ष 35 राहणारा कसबे डिग्रज या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI ते पेठनाका या राष्ट्रीय महामार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक एकेरी करण्यात आलेली आहे. गुरुवार दिनांक 9 मे रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास संशयित चालक अरबाज फकीर हा जखमी बदरुद्दीन युसुफ पठाण यांना घेऊन त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 10 DD 8894 घेऊन जात होता, तर दुसरीकडे संशयित सुरेश वाघमारे हा त्याच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 10 BE 7256 घेऊन निघाला होता. सांगलीवाडीपासून काही अंतरावर असणाऱ्या यश हॉटेलसमोर या दोनही भरधाव वेगात निघालेल्या दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली आणि या अपघातात मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन पठाण, फकीर आणि वाघमारे तिघेही गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीनं उपचारासाठी SANGLIतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी कॉन्स्टेबल ठोमके यांनी फिर्याद दिली असून दोनही मोटरसायकल चालकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.